बंद महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या एक वेळा वीस जणांची टीम आवारातच पोलीस चौकी शेकडो सी सी टी व्ही कॅमेरे शेकडो कर्मचारी यांच्या डोळ्या देखत नाकावर टिचून चाणक्य चोरट्याने कॉपर पाईपची चोरी केली परंतु हे कोणाला न प पटण्यासारखं आहे गेल्या दोन महिन्याखाली सांगलीतील वसंतदादा शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलमधील ए सी व आय सी यूला ऑक्सिजन सप्लाय करणाऱ्या कॉपर पाईपची चोरी झाली जवळजवळ बाजारभावाप्रमाणे आठ ते दहा लाख रुपये किमतीची कॉपर पाईप आहे सिव्हिल हॉस्पिटलमधील माहिती असणाऱ्या चानाक्ष चोरट्याने हॉस्पिटलच्या प्रशासनाला व काही कर्मचाऱ्यांना हताशी धरून चोरी केली अशी कुजबूज सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरात चालू आहे दोन महिन्यापासूनही याचा छडा लागला नाही म्हणून आम्ही आज पद्मभूषण वसंतदादा शासकीय रुग्णालय सांगली हॉस्पिटल येथील अधिष्ठाता यांना भेटण्यासाठी गेलो होतो परंतु अधिष्ठाता हजर नसल्यामुळे त्यांचं सहाय्य उपअधिष्ठाता डॉक्टर श्रीकांत अहंकारी यांच्याशी भेटून चर्चा करून त्यांना निवेदन देण्यात आलं या निवेदनात म्हटलं आहे की ज्या वेळेला महाराष्ट्रातील सरकार स्थापन नव्हतं अशा काळात संधी साधून काही चनाक्ष चोरट्यांनी अत्यंत महागडे असणारी कॉपरची पाईप चोरून नेऊन त्याची विल्हेवाट लावली या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कंपाऊंड असताना हॉस्पिटलच्या आतमध्ये पोलीस चौकी असताना कॉपर पाईप चोरीला जाते हे आश्चर्यकारक आहे व सिव्हिल हॉस्पिटलच्या पाठीमागे भिंतीला काही भगदाड आहेत या भगदाडातून पूर्ण माहिती असणाऱ्या चोरटानेच त्याची चोरी केली असावी अशी माहिती राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी उपअधिष्ठांना दिली यावेळेला माननीय राज्य प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की येत्या महिन्याभरात याचा ये छडा नाही लागला तर राज्याचे आरोग्यमंत्री वैद्यकीय शिक्षण मुख्यमंत्री यांना निवेदन दिलं जाईल व याची सर सर्वस्वी जबाबदारी ज्या वेळेला चोरी झाली त्यावेळेचे पोलीस एम एस एफ चे कर्मचारी व त्या ठिकाणी असणारं प्रशासन याला जबाबदार धरलं जाईल अशी माहिती निवेदनात दिली आहे यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे मनोज कांबळे एम के कोळेकर खुदबुद्दीन प्रथमेश शेटे सुलेमान पटेल अनुराधा शेटे प्रताप पाटील व इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते यावेळेला सर्वांनी सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या इवन अपडेट न्यूज वसंतदादा शासकीय सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी अधिष्ठता यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे या निवेदनात म्हटले आहे की मागील एक महिन्याखाली महिन्या ते दीड महिन्याखाली या सिव्हिल हॉस्पिटलमधून या अतिमहत्वाच्या आय सी यू विभागाच्या ज्या ऑक्सिजन सप्लाय करतात त्या पायपा म्हणजे सगळ्यात महागडी वस्तू असणारी कॉपर कॉपर पायपा या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी घेता याचा जाब विचारण्यासाठी डिन लाभ आहे गेले एक महिन्यापासून चोरी होऊन सुद्धा अजूनपर्यंत ह्या ठिकाणी आरोपी पकडले नाहीत म्हणून आम्ही परत जाब विचारण्यासाठी गेलो होतो परंतु काही लोकांच्या सांगण्यानुसार या ठिकाणी आम्हाला असं कळते की ही चोरी सापडणारच नाही कारण चोरी वस्तू इथल्या आहेत आणि चोरी करणारी इथल्या आहे कारण या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सर्व सी सी कॅमेरा असताना महाराष्ट्र स्टेट सिक्युरिटी बल्ब कमीत कमी चौदा ते पंधरा लोकं या ठिकाणी असताना विशेष म्हणजे या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुली आहे पोलीस चौकी आहे सी सी कॅमेरे महाराष्ट्र स्टेट बोर्थचे अधिकारी किंवा ते कर्मचारी पंधरा वीस असताना सुद्धा दिवसा डवळ्या या सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरी होती आहे हे निर्लज्जपणाचे हे असणारे अधिकारी आणि आम्हाला केळसपणे वाटतं की या गोरगरिबांचे जेणेकरून एक हजार पेशंटची रजिस्ट्रेशन ह्या दिवसा या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होते पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं हॉस्पिटल या ठिकाणी आहे आणि या हॉस्पिटलमधून कॉपरच्या अतिमहत्वाच्या पायपा चुरीला आणि त्या पायपा चुरी आम्ही ह्या डीनला सांगितलं आज डीन नव्हते पण जे त्यांचे दुसरे अधिकारी त्यांना भेटलो आणि ते निवेदन सांगितले की या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जसं नाणेला पोळा आणि दरवाजा वडा म्हणजे दोन गेट आहेत पोलीस अधिकारी समोर असतात कर्मचारी अधिकारी बोड असतात हे असताना माती माटीमागच्या बाजूने बोगदे पाडले भिंती पाडल्या त्या भिंतीतून त्या वस्तू सिव्हिल हॉस्पिटलच्या भंगार किंवा अतिमहत्वाच्या वस्तू त्या ठिकाणी बाहेरून चोरीन जातात म्हणजे सिव्हिल प्रशासनाला माहिती असते की या ठिकाणी ही चोरी कुठून होती आहे काय होती आहे कोण असते या संदर्भात माहिती असताना सुद्धा या सिव्हिल हॉस्पिटलचे अधिष्ठितता दखल घेतली जात नाही महाराष्ट्र शासनाकडून यांना करोड रुपयाचा महिन्याला पगार दिला जातो किंवा हॉस्पिटल साधन सांगितलं पैसे खर्च केले जातात हे पैसे खर्च गोरगरीब लोकांना येण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा उपयोग होण्यासाठी त्या वस्तू सेवा सेवा दिली जाते परंतु या सेवा वस्तू या ठिकाणी चुरीला जातात दिवसाडवळ्यात बाहेरच्या लोक येत नाही चुरीला कारण ही हिथलं इथल्याच लोकांना माहिती असते की वस्तू कुठे ठेवल्यात काय ठेवल्यात एवढं सुरक्षा बल असताना पोलीस चौकी असताना सी सी कॅमेरा असताना चोरी होतात म्हणून आम्ही आज या ठिकाणी निवेदन दिले आहे निवेदनात सांगितले की पंधरा दिवसात जर तुम्ही नाही या चोरी सापडली तर या ठिकाणी आरोग्यमंत्री यांना निवेदन दिलं आहे जर त्यांच्यातलं जर नाही झालं तर ना या सिव्हिल हॉस्पिटल समोर आम्ही उपोषणला बसू परंतु हे प्रकरण जोपर्यंत तडीच येत नाही तोपर्यंत आम्ही याचा पिक्चर सोडणार नाही असं अधिष्ठानं सांगितलेलं आहे इथं काय काम करत नाहीये आहे किंवा या इथली जबाबदारी कोण घेणार लोक सामाजिक आपल्याला जुन्या अधिकारी विचारणार आहे वरिष्ठ अधिकारी विचारणार तुमार आहे किंवा लोकांना तुम्हाला जनतेला तुम्हाला तोंड द्यायला लागते ती कोणाची चुकी आहे त्यांच्या चुकी म्हणणार हे काय तुम्ही करून बसणार नाही तिथं जाऊन एवढं मोठं कारभार घेऊन तुम्ही तिथं जाऊन बसणार आहे शक्य दिल्या ठिकाणी असं करा की जबाबदार सिक्युरिटी जी कोण जबाबदारीची व्यक्ती आहे किंवा त्या जे गेलेलं म्हणजे त्या विषयातले गेलेले पैसे लक्षात घ्या तुम्ही आता परत तुम्ही हे मांडणार हे करणार परत तुम्ही नवीन येणार परत आता बघायला महागाई वाढली आहे कसं आहे माहितीये का त्यामुळं काय माहितीय का मुख्य आहे सापडलेली जर मोठे सापडणार आणि सापडली माल मध्ये जबाबदारी कोण घेणार आणि ही जबाबदारी तर सिक्युरिटी जे मालक आहेत त्यांनी घेतली पाहिजे प्रमुख म्हणून तुम्हाला स्वीकारावं लागेल बरोबर असं आहे ना कसं आहे अंडर होती ती बिल्डिंग म्हणजे काम तिथे टेक्निकली त्यांच्या ताब्यात असल्यासारखी होती जरी ऑफिशियली जरी त्या प्रिमायसेस मध्ये असल्यामुळं जरी असली तरी पण काम चालू असल्यामुळे त्यांचे मजूर काम करत होते आणि त्यांच्या ताब्यात होती मागच्या एक दीड दीड वर्षापासून तिथे काम चालू आहे तो एक भाग झाला तर त्यांची पण थोडी जबाबदारी आहे की समजा सामान जर जे पाडलेलं सामान घेऊन जातं त्याच्यात काही हॉस्पिटलचं सामान चाललंय का आता गिलावा करताना जर पाईप काढल्या आणि त्या सिमेंटच्या तो टाकून दिला आता मी काय सांगतो सर जे त्यांच्याकडनं पण एक अहवाल मागितला आम्ही चीफ जे इंजिनियर आहेत त्यांचे पण त्यांच्या जे बांधकामाचं टेंडर तुम्हाला दिला असा ते जे प्रमुख आहेत त्यांना तुम्ही जाब विचारा किंवा ते मग त्या कामगारांच्या माध्यमातून माझं काय तुमचं काय छोटं मोठं एखादी काय केलं असेल जात आहे सर यात एवढं मोठं आहे म्हणतात पण टप्प्यावर गेलो पण त्यांची पण जबाबदारी ना शेवट की बाबा प्रकारे आता कुठं जर काय जर काम आहे चालला असं नाही आता इंजिनियर आहे म्हणून त्याला काम दिलं पण कामा काम करणारा माणूस त्या क्वालिटीत आहे इंजिनियर काय स्वतः करत होतात असं आमचं म्हणणं आहे कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलंय तुमच्या स्तरावर तुमची चौकशी करा आणि एक अहवाल अहवाल द्या तर येईलच आणि बेसिक सगळ्यात पोलीस इन्व्हेस्टिगेशन करतायत त्यांच्याकडनं काय त्यांच्याकडून ते उठून काढतील असते आणि सीसीटीव्ही एवढे सीसीटीव्ही असताना गाडी पास होते गाडीतून म्हणजे हे प्रकार मोठाच हो गाडी पास होत्या गाडीचा नंबर तर आपल्याला माहित पाहिजे ना सीसीटीव्ही मध्ये फुटेज मध्ये आले पाहिजे ना गाडीचा अशी गाडी गेली कुठून लावली गाडी पण चोरी ना अगदी काय होतं त्यावेळेला महाराष्ट्रात सरकार नव्हतं आणि अशा वेळेला सरकार नाही आरोग्य मंत्री नाही गृहमंत्री नाही अशा वेळेला जवळच्याच लोकांनी जेणेकरून इंटरबोध सर्व माहिती असणार व्यक्ती म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल मधला कोणतरी असणार आहे जसं म्हणतात ना नाला गोळाने दरवाजा मोकळा तुमचं एवढं मोठं सिव्हिल हॉस्पिटल आहे कंपाऊंड आहे दोन गेट आहे पंधरा पंधरा ते सोळा एम एस सी पी च्या सिक्युरिटी आहे पोलीस चौकी आहे तुम्ही सगळे लोक स्टाफ असताना फॉर्ड सगळ्या मागड वस्तू म्हणजे मागण्या असतं अंदाजे पाचशे ते सहाशे रुपये किलो कॉपरची किलो स्क्रॅप मध्ये दिलं जातो सगळ्यात मागं हे त्यांना माहिती होत आणि जेणेकरून परंतु काही आता काही लोकांनी बाहेर सांगितलं आम्हाला की आमच्या गॅटमध्ये काय गोकडे आहेत त्या गोकड्यातून चोरी होते म्हणजे जो मुख्य असतो अधिष्ठता डीन झोपी काढतात काय ज्या वेळेला गेट म्हणून किंवा अशा वेळेला तिथून चोरी होते कॉपरची चोरी होते ज्या ठिकाणी आयसी मध्ये त्या वापरल्या जातात किंवा एसी त्या कॉपर वापरले जातात अशा वेळेला ज्या वेळेला जी चोरी होते ती चोरी तुमच्या सिव्हिल हॉस्पिटलतल्या कुठल्या तरी संबंधित व्यक्तीचा हात असल्याशिवाय हे घडणार नाही हे शंभर टक्के कारण याची जबाबदारी डीन म्हणून त्यांनी स्वीकारायला पाहिजे कारण अशा वेळेला मुख्य म्हणून समजलं आम्ही त्यांना ते डीनला बरे चोरी हो लहान लोक किंवा एखादा कोणाचा मृत्यू हो किंवा काय होते सगळी जबाबदारी डेंगूर येते मग ह्याची सुद्धा जबाबदारी तुम्ही स्वीकारायला पाहिजे की अनेक वेळा हजारो पेशंट पश्चिम महाराष्ट्रातले या ठिकाणी रजिस्ट्रेशन होते ओपीडी गरीब लोकांचं हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी अशा आता पाच पेटी मशीन आल्या उद्या चोरीला जाईल उद्या म्हणून तुम्ही चोरीला गेलाय हे संबंधित की आम्ही आता आरोग्यमंत्र्यांना आज पुढच्याकडे नाही सापडलं आरोग्य मंत्र्यांना निवेदन द्यायला जर त्यांच्यातमध्ये नाही झालं तर आम्ही सिव्हिल हॉस्पिटल तुम्ही पोस्टर पोहोचणार

किंवा समजा इथं तसं कोणी प्रॉपर व्यक्ती नसेल तर नेमाना एवढा मोठा पैसा येतोय जनतेचा पैसा एवढ्या सगळ्या सोयीसाठी शासन निधी पुरवतोय आता हेही सांगितलं गेलं की फार किमती वस्तू मागं पडलेत रिकाम्या आहेत आणि कोणी ज्याला लागल तर तिथून उचलून नेतोय हे का हा काय प्रकार आहे मग आहे तिथं पडलेलं जायचं का आपण जाऊया का आता नाही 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 ना, ना, तुमचं रेग्युलर वापरातलं चांगलं सामान तिथं आहे किमती सामान आणि ते असं उघड्यावर आहे आता मग ते जर चोरी होणार असेल तर आपण एकमेकावर टाळण्यात काही अर्थ नाही टाकलं जाणार नाही भंगाचं सामान आहे जे निर्लेखित करायचंय त्याची प्रोसेस सुरू आहे ते पण सांगितलंय

स्वच्छता पण होईल आणि नाही ऑलरेडी सांगितलंय सारखे सारखे आरोप होत जात नाही औषध नाही लवकर करायचं त्याचं काय टेक्निकल रिझन हे आहेत ते बघा काय ऑनलाईन करायला लागतंय काय हे करायला लागतात पण मेटलचं विशेषतः जे भंगार आहे ते लवकरच दुसरा मोठा विषय आरोप आहे की काही या ठिकाणी औषध येते झोपलीकडे औषध कंपन्या येतं असं आम्हाला मिळाले माहिती आहे प्रूफ नाही परंतु ते जर सापडलं तर मग त्याची जबाबदारी ही सुद्धा तुम्ही स्वीकारायला पाहिजे आणि त्याच्यावर सुद्धा आमची भरपूर आंदोलन होणार कारण जर गरीब लोकांना औषध येत असल्याकडे विषय नाही येतो तो बऱ्याच काही ठिकाणी झाला मेडिकल कॉलेजेसमध्ये सप्लाय